श्री गुरुदेव महारक्तदान शिबिर. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदायामार्फत दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी राजुरी येथे शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेले आहे. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, राजुरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, heart failure हे पेशंट जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या पुरवण्याचे काम आपल्या संप्रदायामार्फत केले जाते. यासाठी हे आपल्यासाठी जरी रक्तदान असले तरी गरजूंसाठी हे जीवनदान आहे. रक्तदानाचे फायदे: रक्तदान केल्यावरती आपल्या शरीरातील रक्त तयार करणाऱ्या पेशांना प्रेरणा मिळून 48 तासात नवीन शुद्ध रक्त पूर्णपणे भरून निघते. रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याचप्रमाणे दर 3 ते 4 महिन्यांनी रक्तदान केल्यास रक्तदाब, कर्करोग, हृदयविकार होण्याचे प्रमाण कमी होतात. त्यामुळे रक्तदान करा, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. श्री गुरुदेव.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.